खूप वेळा कॉमनली एक गोष्ट बघायला मिळते की मुलं नेहमी म्हणत असतात की आई ना सतत चिडचिड करत असते. म्हणजे ती घरातलं सगळं करते, सगळ्यांसाठी सगळं करत असते, पण त्याच वेळेस सगळ्यांवरती खूप ओरडत असते, खूप चिडत असते. का ती एवढी रागवलेली असते, का सतत ती चिडचिड करत असते? तर बेसिकली ती रागवलेली नसते, तर ती थकलेली असते. जेवण, साफसफाई, भांडी, लादी, येणारे जाणारे नातेवाईक, मुलांची शाळा, अभ्यास अशा बऱ्याचशा गोष्टी ती एकटी हँडल करत असते आणि या सगळ्यांमध्ये तिला कोणाची मदत होत नसते आणि म्हणूनच ती खूप थकून जात असते आणि यातूनच होत असते तिची चिडचिड. आणि म्हणूनच घरातल्यांनी थोडंच का होईना तिला मदत करणं गरजेचं असतं. आता मदत म्हणजे काय, घरातली सगळी कामं करणं असं नाही, फक्त स्वतःपुरतं जरी केलं ना, जसं की स्वतःच्या वस्तू असतात त्या वापरल्यानंतर जागच्या जागी ठेवणं, बाहेरून आणायच्या गोष्टी असतात जसं की दूध, भाजीपाला, दळण, हे जरी तिला घरी आणून दिलं ना तरी तिचा कामाचा खूप सारा भार आहे तो हलका होतो. कधीतरी तिच्यासाठी स्वतःहून चहा, कॉफी बनवून दिलं तरी ती तेवढ्याने सुद्धा खूप खुश होते आणि पुन्हा नवीन उत्साहाने घरच्यांसाठी वेगवेगळे पदार्थ करण्यासाठी तयार होते. मग घरच्या स्त्रीला फक्त ऑर्डर न सोडता थोडंसं तिच्या कामांमध्ये सुद्धा मदत करायला पाहिजे ना. आणि घरीच तर असतेच असं गृहीत न धरता तिच्यासाठी दोन शब्द कौतुकाचे, प्रेमाचे जरी बोलले ना तरी ती पुन्हा नवीन उत्साहाने घरातल्यांच्या सगळ्या फरमाईशी पूर्ण करण्यासाठी तयार होते, नाही का?